रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज आमचा नर्मदा परिक्रमेचा सत्तावीसवा दिवस. आता वाजले दहा. आज आम्हाला जायचं होतं बुलबुला कुंड, पण माझा पायाचं काही जमलं नाही, पाय खूप दुखत आहे. तर आता आम्ही जात आहोत हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटल दवाखाना करून नंतर जाऊ आम्ही पुढच्या प्रवासाला. नर्मदे हर. नेमकं कोणता पाय दुखत आहे?
हॉस्पिटलला तिनं असं झोपून आणि डॉक्टर इकडे तिकडे ते लावू लागले ती बेडवर. मी तिथून उठले आणि बाहेर पळत गेले. आणि श्रेयस दादा मला लागत पाच सहा जण सात आठ जण.
શનિવારે આઠ તારીખ થઈ પણ શનિવારે કોઈ મેં તો તરત જ કહી દીધું.
तर मंडळी, आम्ही आहोत अंकलेश्वर गावामध्ये, रामकुंड आश्रमामध्ये आम्ही मुक्कामी थांबलो. पाय जास्त दुखत होता, पुढे जायची इच्छा होती पण पाय साथ देत नव्हता. तर आम्ही आलो आहोत नर्मदा मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल. खूप मोठा दवाखाना आहे मंडळी, पाहू शकता तुम्ही, एवढा मोठा दवाखाना आहे. आम्ही दवाखान्यामध्ये गेलो पण तिथं डॉक्टर नव्हते. आम्ही गेलो, बसलो, डॉक्टर बो आले, बोलले. एवढी नम्रता त्यांची, परिक्रमावासियाबद्दलचं प्रेम. त्यांनी आम्हाला तपासलं, इंजेक्शन गोळ्या जे काय द्यायचं ते दिलं आणि त्यांनी आमच्याकडून एक रुपयाही घेतला नाही. ही कृपा कुणाची असेल तर नर्मदा मैयाची. नर्मदे हर.
काम फार अवघड असतं महाराज. आता दोन मिनटं अगोदर यांनी जेवण केलं आणि नेमकं मठाच्या बाहेर पडालो आणि यांना दिसली इथं एक फ्रूटची गाडी. आता फ्रूटची गाडी दिसल्यानंतर त्यांनी असा विचार केला का आपण बघू फळं कोणती चांगली आहेत. बघायच्या नादात त्यांनी काय काय घेतलं पहा. कोणी मोसंबी, कोणी पपई, कोणी नारियल.
जर हे लवकरात लवकर घेतलं नाही तर हे पोटात जाईल पूर्ण. जमा इकडे जमाय.
सब कितना है यहाँ से?
इथे पाय माय, हे पहा मंडळी, आम्हाला इथं मनी म्याव मस्त दिसू राहिली, सापडली आहे. पिल्या, हो पिल्या, का माय लहान लेकरू आहे तू तर. <laughs> तर आम्ही आहोत साजोदे या गावामध्ये. हायवेवरती पाठी आहे रुद्रकुंड, इकडे दाखवते बाण. इथून साडेतीनशे मीटरवर रुद्रकुंड आहे. आता आम्ही जात आहोत रुद्रकुंड पाहायला. नर्मदे धार.
ते तिथं होतं कसं आहे का?
कासव वाटतो, कासव आहे त्याच्यामध्ये, कासव. जूते चप्पल नहीं उतारो, शांति बनाओ, शांति बनाओ. सिद्धनाथ महादेव मंदिर, खूप सुंदर पिंड आहे महादेवाची सजवलेली. नंदी महाराज की जय हो, जय हो भोलेनाथ.
सिद्ध महादेव मंदिर. या मंदिराचा इतिहास आम्ही विचारण्याचा प्रयत्न केला तर इथं असणाऱ्या महाराजजींनी आम्हाला सांगितलं का मोहम्मद गौरी तो एक आक्रांता होता, त्यांनी इथं आपल्या भारताला ज्यावेळेस भारतावरती आक्रमण केलं त्यावेळेस तो इथंसुद्धा आला होता. बहुतेक मुसलमान आक्रांत्यांनी ज्या ज्या वेळेस आपल्यावरती आक्रमण केलं त्या त्यावेळेस आपल्या हिंदू धर्माची मंदिरं वाटवण्याचा बहुतांश प्रयत्न केला. या मंदिरातसुद्धा तो आला होता आणि इथल्या शिवलिंगाला त्यांनी तोडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस इथं मुंग्या निर्माण झाल्या भरपूर आणि त्या मुंग्या त्याला चावू लागल्या. त्यानंतर इथं रक्ताचा प्रवाह तयार झाला असं काहीतरी तो सांगत होता आणि ते रक्तासारखं जे पाणी होतं ते या कुंडामध्ये येऊन मिसळलं. ह्याचा रंग थोडासा लालसर झाला होता. तेव्हापासून याला रुद्रकुंड नाव पडलं. आणि आता या कुंडामध्ये कमीत कमी शंभर ते दीडशे कासव आहेत आणि भरपूर मासोळ्यासुद्धा आहेत. तर हे बघण्याकरता भरपूर परिक्रमावासी येत असतात. आम्हाला एका बाबांनी असं सांगितलं होतं का या रुद्रकुंडामध्ये एक कासव आहे आणि त्या कासवावरती शिवलिंग म्हणजे पिंड आपल्याला पाहायला मिळते, पण ते ज्याच्या नशिबामध्ये असेल त्यालाच पाहायला मिळतं असं त्या बाबाजींचं म्हणणं होतं. तर आता बघू आमच्या नशिबात आहे का नाही. नर्मदे हर. तर बघा मंडळी, गेला कासव. कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही पण आम्हाला तो वरती दिसला होता. दिसला तर तुम्हाला आम्ही दाखवू.
आधी मध्ये कचरा आहे.
बोललो की चालला जाते.
कासव कासव आम्हाला भिवून राहिले, वर येऊन नाही राहिले. आम्ही बसलो कासवाची वाट पाहत, पण कासव काही वर येईना. तर मंडळी, आम्हाला जायचं होतं पुढं शेरा गावला, पण त्या गावात आश्रमच नाही आहे. तर आम्हाला असं वाटलं आज इथंच थांबून जावं आणि आम्ही इथंच थांबलो आता चार वाजता. आता उद्या आम्ही जाऊ डायरेक्ट विमलेश्वर. नर्मदे.